Nashik मधील माजी नगरसेवकाच्या हॉटेलवरती कारवाईची मागणी करण्यात येते. मुशीर सय्यद यांच्या हॉटेलवरती कारवाईची nitesh rane यांनी मागणी केलेली आहे. nitesh rane यांनी अधिवेशनादरम्यान एक लक्षवेधी मांडले आणि चौकशी करून योग्य कारवाई करणार असं आश्वासन या सगळ्यावरती उदय सामंत यांनी दिलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती Nashik च्या चर्चेत असलेला हॉटेल बाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी. बघूया.
nitesh rane यांनी अधिवेशनामध्ये Nashik च्या ज्या हॉटेलचा उल्लेख केला त्या हॉटेलच्या ठिकाणी मी सध्या उभा आहे. Nashik च्या सारडा सर्कल परिसरामध्ये हेच ते हॉटेल, हॉटेल SM imperial आणि या हॉटेलच्या संबंधी nitesh rane यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहे. माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांचं हे हॉटेल आहे आणि याच हॉटेलच्या पार्श्वभूमीवर या हॉटेलचं जे कामकाज झालेलं आहे ते अनधिकृत आहे अशा स्वरूपाचं त्यांनी ॲलिगेशन केलेलं आहे. खरं म्हणजे 2010च्या दरम्यान ज्या अधिकाऱ्यांनी याच्यावर सह्या केल्या, ज्यांनी महासभेमध्ये जो प्रस्ताव मांडलेला होता त्या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केले होते. जे मुशीर सय्यद आहे ते वंदे मातरमला देखील उभे राहिलेले नव्हते अशा स्वरूपाचे गंभीर आरोप nitesh rane यांनी केलेले आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर हे हॉटेल उभं राहिलेले आहे ते दफनविधीच्या जागेवर आहे आणि या सगळ्या दरम्यान हे हॉटेल पाडण्यात यावं अशा स्वरूपाची मागणी nitesh rane यांनी अधिवेशनाच्या दरम्यान विधानसभेमध्ये केलेली आहे आणि त्या सगळ्या दरम्यान आता मंत्र्यांकडनं देखील याबाबत 15 दिवसामध्ये चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल अशा स्वरूपाचं आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे. मुशीर सय्यद यांच्याशी देखील आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र कायदेशीर सल्ला घेऊन प्रतिक्रिया देऊ अशा स्वरूपाचं त्यांचं म्हणणं आहे. चौकशीत नेमकं काय समोर येतं याकडे आता राजकीय वर्तुळासह Nashik च्या अनेक नागरिकांचं देखील लक्ष लागून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.